माननीय नगरसेविका,
आगे बढ़ो. भारत माता की,
माननीय नगरसेविका, माननीय नगरसेविका,
माता की श्रीराम, जय जय श्रीराम.
माननीय नगरसेविका, एवढं मला काहीतरी बोलायचं होतं.
मी
मी नागरिक स्वराज मंचतर्फे नितीन चव्हाण बोलतोय. दोन हजार सतरा मध्ये झाली. आता आपल्या देशावरती तीनशे लाख करोडचं कर्ज आहे आणि बीएमसी आपले स्वतः या दुकानदारांची ऑब्जेक्शन आहे, त्यांना परत त्रास होणार आहे. खूपच चांगल्या स्थितीमध्ये आहे. बीएमसीला गरज आहे की जो पैसा आहे तो पैसा जे सस्टेनेबल काम आहे, लायबल टर्ममध्ये जे काम आहे, आता हे जेवढी पण काम आहे लायबल ह्याच्यामध्ये ट्रेडमध्ये, ठीक आहे. आता सध्याला आपल्याला हॉस्पिटल आणि ह्याच्यामध्ये आता बीएमसीकडे जो पैसा आहे तो एकदम मूलभूत गरजांमध्ये खर्च करण्याऐवजी फक्त कॉन्ट्रॅक्टर आणि बीएमसीचे इंजिनियर हे आपसामध्येच ठरवून पब्लिकला न विचारता, आता आम्ही पण विचारलं, सेंट्रल एजन्सीमध्ये आम्ही गेलो, आम्ही विचारलं की हे काम आहे हे लायबल पिरियडमध्ये असताना कसं काय होत आहे. दोन हजार करोडचं कॉन्ट्रॅक्ट आहे, पूर्ण ईस्टर्न याच्यामध्ये दोन हजार करोडचं काम आहे. आता दोन हजार करोड मध्ये कुठलं काम सस्टेनेबल आहे, कुठलं काम सस्टेनेबल नाही आहे, सस्टेनेबल म्हणजे करायची गरज आहे की नाही, ह्याचं काही ते लोक रेकॉर्ड द्यायला मागत नाहीये. ते लोक बोलतात की म्युनिसिपल कमिशनरची अशी ऑर्डर आहे की पेवर ब्लॉक नाही पाहिजे आणि डांबर नाही पाहिजे. त्यांना बोललं त्याच्या मागे काही सायंटिफिक रिझन आहे का, काही सायंटिफिक मीटिंग झाली आहे का? कारण हा सगळा पैसा आपला आहे, हे जेवढं पण पैसा आपल्या आपल्यावरती कर्जाचा डोंगर चढत चाललाय. आज तुम्ही नेटमध्ये सर्च करा, लोन ऑन इंडिया तीनशे लाख करोडचं कर्ज आहे आणि हे दोन हजार करोडचं काम पब्लिकला विश्वासात घेतलं जात नाहीये. आम्ही तीस लोकांच्या सह्या दिल्या. आमची अशी रिक्वेस्ट आहे, भूमिपूजन करण्याऐवजी ह्या कामाबद्दल अकाउंटेबल धरा ह्या सेंट्रल एजन्सीला आणि बीएमसीला, की जी कामाची गरज नाही ती कामं काढू नका. आता समजा तुमची घरं आहेत, तुमच्या घराला दहा लाखाचा खर्च केला, मी पाच वर्षांनी बुलडोजर घेऊन येतो आणि तुम्हाला सांगतो मी तुमचं घर पाडतो, परत मला तुम्ही दहा लाख रुपये द्यायचे, मी माझ्या हिशोबाने काम करेन, तर ही दादागिरी तुम्ही कबूल घ्याल का? जसं तुमचं घर आहे तसं पब्लिकवर आहे, तुमच्या खिशातून चालतंय. तर विचार करा, हे काम खोदायची काही गरज नाहीये आपल्याला.
झालं आपलं आपलं शुभ नाव.
येस, नितीन चव्हाण.
या ठिकाणी स्थानिक रहिवासी नितीन चव्हाण आलेले आहेत.
तर विचार करा.
त्यांनी जे काय मौलिक मुद्दे मांडले त्याचा आपण नक्कीच विचार करू, कारण शेवटी त्यांचा जो काही मुद्दा असेल, एक सेकंड एक सेकंड आपण मध्ये थोडं ऐकून घ्या आपण थोडंसं.
नाही, पहिला पहिला अकाउंटेबल जरा पहिलं विचारा त्यांना. कसं आहे माहितीये का, तुम्ही वर याचं स्पेसिफिकेशन तरी विचारा, किती खर्च आहे रोडला.
तर त्यांचा जो अभ्यास आहे या कार्यासंदर्भात त्याचा आपण नक्कीच विचार करू, कारण आता दोन मिनिटात त्यांनी जी काय माहिती सांगितली त्यापेक्षा एकदा आपण बसून या विषयावर चर्चा करता येईल. आणि चांगल्या गोष्टी ऐकून घ्या नितीनजी, चांगल्या गोष्टी ज्या आहेत त्या नेहमीच स्वीकार्य आहेत.
माझं
तुमचा चांगला प्लॉट असेल, नाही नाही, अप्रिशिएट म्हणून तुमचं मी कौतुक करतोय खरं म्हणजे.
मी एरियामध्ये काम करतो, पर्यावरणावरती पण काम करतो. असं आहे. आता ही झाडं आहेत ना, या झाडाच्या एनजीटीच्या मार्फत असं आहे.
सी, नाही नाही, बरोबर आहे. ही लोकांनी, सर्वसामान्य लोकांनी अशी जागृतता दाखवणं गरजेचं आहे. मी नितीनजीचं मनापासून कौतुक करतो, त्यांच्यासाठी पण टाळ्या एवढ्यासाठी मारा की त्यांना मी शांत करत नाहीये, परंतु समाजात जागरूक लोक पाहिजेत की कुठे समाजाचा पैसा वेस्ट होतोय, कुठे चुकीच्या मार्गाने चाललाय.
कारण सर आज हॉस्पिटलमध्ये औषधं भेटत नाहीये, बेसिक सुविधा त्या बंद केल्या.
बरोबर बरोबर आहे. सी, ह्या कोणीतरी
आता मागच्या वर्षी तेराशे करोड रुपये बीएमसी ने ना बर्बाद केलेत.
नाही नाही
हाय हाय हे हायवे आमचे नाहीये, ते हायवेचे डिवायडर खोदून परत बनवणं, हायवेचं आमच्या लोकल पब्लिकचे काय काम आहे?
बरोबर आहे नितीनजी, तुमचा अभ्यास आणि डेटा, नाही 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 नितीनजी, तुमचा नाही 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 बरोबर नाही नाही तुमचा डेटा आणि अभ्यास मी त्याचा सन्मान करतो, पण एकदा बसून व्यवस्थित चर्चा करावी तर ह्याच्यातनं लोकांसाठी चांगले मार्ग काढता येतील.
तिकडे आठशे करोड रुपये, पाचशे करोड रुपये आमदारांना दिले. असं आहे. जो माझा खर्च मी बरोबर मी बोलतोय मी बरोबर करा. मी आता मी आता हे दीपक साहेबांना पण पाठवलंय.
नक्की.
हा जो हे जेव्हा इथे चिपकवलंय, हे तुम्ही इथे चिपकवलं ते वाचावं तुम्ही कृपया करून, तुम्हाला माहित पडेल की काय कशी जनतेची लूट चालली आहे.
नाही, हरकत नाही. येस, नक्की आपण आपले विचार करू नक्की. थोडासा कार्यक्रम झाला की याच्यावर बोलतो.
येस, नक्की.
Thank you Nitinji. या ठिकाणी सुभाषजी यादव आमचे वरिष्ठ कार्यकर्ते आलेले आहेत, धनाजी आहेत, पूनम मॅडम आहेत, प्रीती मॅडम आहेत, आमचे युवा कार्यकर्ते प्रसाद कोळंबकर आहेत आणि तुमच्या एरियाचे नितीन भाई नेहमीच आहेत.
झालं का?
हे सर्व मी बोलेल म्हणजे ट्वेंटी फोर बाय सेव्हन त्यांची सर्व्हिस असते.
कट कर.
कधी साक्षी त्यांच्या कार्यालयात येत नाही, विष्णू.